देशभरात दिवसेंदिवस जीवनावश्यक वस्तूंची उच्चांकी भाववाढ होत आहे. महागाईच्या विरोधात आंदोलन करून सत्तेत आलेल्या भाजपा सरकार या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून जनतेच्या महागाईरूपी जखमेवर मीठ चोळत आहे. यांच्या निषेधार्थ युवा सेनेच्या वतीने रविवार दिनांक 3 एप्रिल रोजी थाळी नाद करत थाळी बजाव खुशिया मनावचा जयघोष करत अभूतपूर्व इंधन दरवाढ साजरी करण्याकरिता अनोखा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
महागाईच्या विरोधात आंदोलन करून केंद्रात सत्तेत आलेल्या मोदी सरकारला याचा विसर पडला आहे. केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी व गोरगरिबांना महागाईतून दिलासा द्यावा म्हणून शिवसेनेच्या युवासेना, युवती सेना व महिला आघाडीच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देत थाळी वाजवत सिन्नर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गौरव घरटे, कार्यालयीन प्रमुख पिराजी पवार, युवासेना जिल्हा उपाध्यक्ष बबन पोमनर, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण गडाख, जिल्हा चिटणीस लोकेश धनगर, विधानसभा प्रमुख श्याम बोराडे, शहर प्रमुख शंकर पवार, ललित तनपुरे, महिला आघाडी शहर संघटक तस्मीन बोहरी, युवती सेना प्रमुख श्रद्धा नरोडे आदींसह युवा सैनिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद!
महागाई कमी करा!
कमी करा!
महागाई कमी करा!
नाहीतर खुर्च्या खाली करा!
महागाई कमी करा!
नाहीतर खुर्च्या खाली करा!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद! बहुत हुई महंगाई की मार, होश में आओ मोदी सरकार!
बहुत हुई महंगाई की मार!
होश में आओ मोदी सरकार!
बहुत हुई महंगाई की मार!
होश में आओ मोदी सरकार! देश संभाले संता बनता, बेहाल हो गई सारी जनता.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद!
जय भवानी!
जय शिवाजी!
राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे तसेच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आज सिन्नर तालुक्यामध्ये मोदी सरकारच्या विरोधात थाली बजाव आंदोलन आम्ही पार पाडलेलं आहे. या सरकारने 7 वर्षामध्ये प्रत्येक पायरीवर, प्रत्येक ठिकाणी सपशेल आपटलेलं सरकार आहे आणि त्यांना असं वाटतं की आपण किती तानाशाही केली तर जनता मूर्ख आहे, गप्प बसून राहील, पण ह्यांचे कानाचे पडदे फाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री उद्धव उद्धवसाहेब ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने व यांच्या आदेशाने आज मोदी सरकारच्या विरोधात आम्ही सिन्नर शिवसेना युवा सेनेच्या वतीने थाली बजाव आंदोलन करतोय. या आंदोलनाचं मुख्य कारण असं, थाली बजाव म्हणजे आम्ही मोदी सरकारचं अभिनंदन करतोय की त्यांनी इतकी महागाई वाढवून ठेवली आहे का अभिनंदन करण्याशिवाय आमच्याकडे पर्यायच राहिलेला नाही. कोरोनाच्या या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये लोकांवरती खूप म्हणजे त्यांचं काम गेलेलं आहे, त्यांचं फायनान्शियली खूप प्रॉब्लेम झालेले आहे. पैसा वाचून लोक काही मिळेल ते काम करताय, तरी ह्या जे काय केंद्र सरकारला कुठल्याही प्रकारचे त्याचं काही घेणं देणं नाही आहे आणि केंद्र सरकार त्याचा विचार न करता इतकी महागाई वाढवली आहे. दिवसेंदिवस रोजन रोज काही ना काही 1 रुपया 50 पैसे असं काहीतरी पेट्रोलचे भाव असतील, तुमच्या तेलाचे भाव असतील, तुमचं रोजचं जे जे दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या प्रत्येक वस्तूचे भाव वाढत आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे. आणि आज फक्त आज सकाळी आम्हाला या कार्यक्रमाचं कार्यक्रम करायचा आहे, हे आंदोलन करायचं आहे आम्हाला कळालं म्हणून आम्ही क्वचित लोकांमध्ये फक्त हा आंदोलन करतोय. तर याच्यानंतर जर मोदी सरकारला जाग आली नाही तर पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण शिवसैनिक पेटून उठतील आणि मोदी सरकारला पाडल्याशिवाय राहणार नाही.
सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेनेचे युवा आमच्या सर्वांचे युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज युवा सेनेच्या वतीने, युवती सेनेच्या वतीने या ठिकाणी थाली बजाव आंदोलन, महागाई केंद्र सरकारने केलेल्या महागाईच्या विरोधामध्ये आज आंदोलन करण्यात आलं. परंतु या आंदोलनामागे हे आंदोलन करण्याची वेळ या मोदी सरकारने आमच्यावर आणली आणि या मोदी सरकारने आम्हाला या आंदोलनाची वेळ आणली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांनी या भारतामध्ये केलेली महागाई या महागाईचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व भारतातील जनतेला, सिन्नर तालुक्यातील जनतेला आवाहन करू इच्छितो की या मोदी सरकारने ज्यावेळी सत्तेमध्ये आली त्यावेळी सत्तेमध्ये येताना या महागाईच्या विरोधात आंदोलन करून आम्ही महागाई कमी करतो असं सांगून महागाई कमी करण्यासाठी लोकांना खोटी आश्वासनं देऊन खोटी आश्वासनं दिली आणि सत्तेत आले. आणि सत्तेत आल्यानंतर फक्त पैसा कसा कुठून येईल आणि खाजग्या कंपन्यांना कसं सगळं काही विकता येईल त्या उद्देशाने या केंद्र सरकारने काम केलं आणि आज इतकी पूर्ण भारतामध्ये भरमसाठ महागाई वाढवून ठेवली. त्या महागाईमुळे आज सामान्य जनता तर त्रस्त आहेच, पण त्याचबरोबर या महाराष्ट्रातला, या भारतातला शेतकरी, गरीब मजूर या महागाईमुळे खरा त्रस्त झाला आहे.
पक्षप्रमुख तथा पर्यावरण मंत्री माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार युवा सेना सचिव वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मुंबई सिनेट सदस्य माननीय शीतलताई देवरुखकर शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिन्नर तालुक्याच्या वतीने शिवसेना, महिला आघाडी, युवती सेना, युवा सेना सर्व पदाधिकारी येथे मोदी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यास उतरलेलो आहोत. बहुत हो गई महंगाई की, बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार, अब का युवा ना होगा बेरोजगार, अब की बार मोदी सरकार अशा घोषणा देत 2014 साली आणि 2019 साली मोदी सरकारने जनतेची दिशाभूल करत केंद्रामध्ये सत्ता मिळवली, पण त्या बदल्यात आपल्याला ते बघता महागाईच मिळत गेली. दिवसेंदिवस रोजचे जीवन आवश्यक वस्तूमध्ये आपल्याला दर वाढतच दिसते, त्यात स्वस्त काहीच मिळत नाहीये. त्याचप्रमाणे पेट्रोल 115च्या पुढे गेलेलं आहे, डिझेलचेही दर 100ने पार केलेला आहे. हे आंदोलन करण्याचा आमचा एकच महत्व आहे. सिलेंडर 1000च्या पुढे गेलेला आहे. हे आंदोलन करण्याचा आमचा हेतू एकच, ज्याप्रमाणे 2 वर्षांपूर्वी आपण कोरोना घालवण्यासाठी थाळी वाजवून कोरोना घालवण्यासाठी मोदींनी आपल्याला सूचना दिल्या होत्या, तर यातून आम्हाला एकच सिद्ध करायचं, आम्ही आशा बाळगतो की थाळी वाजवून आम्ही भाजप महागाई कमी करेल याचा आनंदोत्सव सर्वत्र साजरी करतो. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.